Welcome to the Verified Properties. नमस्कार मित्रांनो, Raigad जिल्ह्यातील निसर्गमय म्हसळा तालुक्यात तुमच्यासाठी एक सुवर्णसंधी. पंचावन्न एकरांची भव्य आणि सुपीक जमीन उत्तम गुंतवणुकीसाठी आता उपलब्ध आहे. या जमिनीवर वीज खांब उपलब्ध असल्याने तात्काळ विकासकामे सुरू करता येतील. सुपीक मातीमुळे आंबा, काजू, नारळ तसेच ऑर्गॅनिक शेतीसाठी ही जमीन अतिशय योग्य आहे. ही जमीन थेट मुख्य रस्त्यालगत असल्यामुळे वाहतूक आणि लॉजिस्टिकसाठी अत्यंत सोयीची आहे. शिवाय येथे जांभा दगड मोठ्या प्रमाणावर आढळतो, जो नैसर्गिक संपत्ती म्हणून जादा मूल्य देतो. पूर्ण भूभाग सपाट आणि स्वच्छ, त्यामुळे मोठ्या प्रमाणावर प्रोजेक्ट, ॲग्रो टुरिझम किंवा फार्महाऊस डेव्हलपमेंटसाठी एकदम परफेक्ट. म्हसळा तालुक्यात तुम्हाला जमिनीत इन्व्हेस्टमेंट करायची असल्यास आमच्याशी संपर्क साधा. धन्यवाद.